नमस्कार, मी Vijaya Waman. कितीही काही केलं तरी तुमच्या चेहऱ्यावरचे खड्डे दिसणारच. माझ्यापेक्षा 10-15 वर्षांनी मोठे आहात तेवढं वय तर दिसणारच. नवनीत राणांचं स्टेटमेंट. तर माझ्या पायाला ज्या भेगा पडल्या आहेत, हातावर जे घट्टे आहेत आणि चेहऱ्यावरील जे खड्डे आहेत, हेच शेतकऱ्याच्या मुलीचं खरं सौंदर्य आहे आणि त्यामुळेच माणूस गोड असून चालत नाही तर त्याचं काम गोड असलं पाहिजे, हे यशोमती ठाकूर यांचं स्टेटमेंट. इथून विषय झाला होता, तर त्याचा शेवट या व्हिडिओनं म्हणजे बाण सोडून झाला. अमरावती लोकसभेत अमित शहा आणि फडणवीस यांनी ताकद लावून त्यांची सभा नवनीत राणा यांच्यासाठी घेऊन सुद्धा नवनीत राणा यांची सीट पडली आणि कारण म्हणलं ते बच्चू कडूंच्या उमेदवारानं घेतलेली 85,300 मतं. या निवडणुकीत नवनीत राणा यांनी 5,06,540 मतं, बळवंत वानखेडे यांनी 5,26,271 तर दिनेश बुब यांनी 85,300 मतं घेतली. प्रहारच्या उमेदवारांना घेतलेली 85,000 मतं बळवंत वानखेडे यांच्या पथ्यावर पडली. मुळात इथे जातीय समीकरणं जुळली. आता ती कशी, तर अमरावती शहरामध्ये मुस्लिमांची 1.25 लाख मते आहेत तर दलितांची जवळपास 90,000 मतं आहेत. यापैकी 1.5 लाख मते ही काँग्रेसला पडली आणि यामुळे अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना मोठा फटका बसला असं बोललं जात आहे. बडनेरात नवनीत राणा यांना चांगली मतं मिळाली, परंतु त्यासोबतच तिवसा, अचलपूर आणि दर्यापूर या ठिकाणी काँग्रेस आघाडीवर गेलं. दलित आणि मुस्लिम मतं वळवण्यामध्ये नवनीत राणा अयशस्वी राहिल्या आणि कारण काय माहितीये? प्रखर हिंदुत्ववादी हनुमान चालिसा. तेच 2019ला राष्ट्रवादीच्या पाठिंब्यामुळे शक्य झालं होतं. हे नवनीत राणा यांना उशिरा लक्षात आलं. मतदानाच्या 7व्या फेरीपर्यंत नवनीत राणा सेफ राहिल्या. गणित 8व्या फेरीत बदललं तर शेवटपर्यंत बदललेलंच राहिलं. मतदानाच्या 7व्या फेरीनंतर 12,000 मतांचे लीड नवनीत राणा यांनी घेतलं. लागलीच 8व्या फेरीनंतर बळवंत वानखेडे यांनी 2,000 मतांचं लीड घेतलं तर शेवटपर्यंत ते लीड कायम ठेवलं. त्यात प्रहारच्या उमेदवाराचे 85,000 मतं आणि शेवटच्या रात्री बच्चू कडूंनी आपले पारंपरिक हिंदू मतं काँग्रेसकडे वळवण्याचे दिलेले आदेश आणि हीच खेळलेली चाल नवनीत राणा यांना हालचाल न करू देणारी ठरली आणि त्यात नवनीत राणा यांचा 19,731 मतांनी पराभव झाला. बळवंत वानखेडे हे यशोमती ठाकूर यांच्या मर्जीतील माणूस. दर्यापूरचे आमदार असलेले बळवंत वानखेडे यांच्या यशामध्ये मोठा वाटा हा यशोमती ठाकूर यांचाही आहे आणि आंबेडकरवादी लोकांचा सुद्धा. नवनीत राणा यांच्या पराभवाची मुख्य कारणे कोणती आहेत? 1. संविधान बदलणार असा झालेला प्रचार. 2. प्रखर हिंदुत्ववादी बनवलेली नवनीत राणांची इमेज त्यांना मुस्लिम मतांपासून दूर घेऊन गेली.
3. हिंदू दलित आणि बौद्ध दलित जातींवर केलेले मतांचं ध्रुवीकरण. 4. नवनीत राणा या हिंदू दलित आहेत तर बळवंत वानखेडे हे बौद्ध दलित आहेत. दिनेश बूब म्हणजे शेवटचा मुद्दा, दिनेश बूब हे प्रखर हिंदुत्ववादी नेता. बच्चू कडूंनी नवनीत राणा यांच्या विरोधात हा प्रखर हिंदुत्ववादी नेता हेरला. बच्चू कडूंनी आपली पारंपरिक मतं शेवटच्या दिवशी काँग्रेसकडे वळवले अशा झालेल्या चर्चा. बच्चू कडूंच्या 75 पेक्षा जास्त झालेल्या सभा, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, शरद पवार यांच्या बळवंत वानखेडे यांच्यासाठी झालेल्या सभा नवनीत राणा यांना पाठिंबा देऊन चूक झाली हे शरद पवार यांचं स्टेटमेंट नवनीत राणा यांना घेऊन डुबलं. एकंदरीत जर बारीक विचार केला तर नवनीत राणा यांना प्रहारच्या बच्चू कडूंच्याच उमेदवाराचा फटका बसला. जर ती 85,000 मतं ही जर नवनीत राणांकडे वळत होती तर हा 19,000च्या मतांनी पराभव झाला नसता. दुसरीकडे यशोमती ठाकूर, चेहऱ्यावरील खड्ड्यांपासून तर तजेलदार चेहऱ्यापर्यंत झालेले वाद आणि यशोमती ठाकूर आणि नवनीत राणा यांच्यामध्ये नेहमी 36चा आकडा राहिलाय. यशोमती ठाकूर यांनी अनेक दिवसांपासूनच या मतदारसंघामध्ये फिल्डिंग लावण्याची सुरुवात केलेली होती. जातीय समीकरणं जुळवून आणली जात होती. हिंदू दलित, बौद्ध दलित यांच्या मतांचं ध्रुवीकरण केलं जात होतं आणि आपल्याच मर्जीतील म्हणजे दर्यापूरचे आमदार बळवंत वानखेडे यांच्यावर लावलेला डाव. आणि या सगळ्या घडामोडी सुरू झाल्या आणि त्याचा शेवट या व्हिडिओने केला, तो बाण सोडला. उद्धव ठाकरेंची सभा नवनीत राणांना डॅमेज करणारी ठरली, कारण हनुमान चालिसाचे पठण हे मातोश्री समोर केले जात नाही तर ते घरात केले जाते. बरं, ती हनुमान चालिसा तरी पूर्ण वाचता यायला हवी, तीही मनाने, परंतु एक दोन वाक्य बोलायचे आणि सोडून द्यायचे हे कोणतं हिंदुत्व? दुसरा मुद्दा शरद पवारांचा. शरद पवारांनी अमरावतीमध्ये केलेलं स्टेटमेंट की 2019ला नवनीत राणा यांना पाठिंबा देऊन चूक झाली. खरं तर ज्या ज्या ठिकाणी शरद पवार असं स्टेटमेंट करतात तिथला उमेदवार पडतोच पडतो आणि तेच नवनीत राणांना सुद्धा लागू झालं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिसरा जो एक्का होता तो होता बच्चू कडू यांचा. बच्चू कडूंनी सुद्धा नवनीत राणा यांच्या विरोधात प्रखर हिंदुत्ववादी नेता म्हणजे दिनेश बूब यांना उतरवलं. जवळपास 85,000 मतं त्यांनी घेतली आणि त्याच 85,000 मतांचा फटका नवनीत राणांना बसला. सुरुवातीपासूनच नवनीत राणा आणि बच्चू कडू यांच्या 36चा आकडा राहिला. बच्चू कडूंनी 75 सभा घेतल्या आणि त्यामध्ये टार्गेट लॉक केलं होतं ते नवनीत राणा यांच्यावरती. याच 75 सभांमध्ये वातावरण फिरत गेलं आणि मुस्लिमांची मतं ही नवनीत राणांना न मिळणं. आता प्रखर हिंदुत्ववादी नेता बनायचं असेल तर मग मुस्लिमांच्या मतांचा विचार करताच आला नाही आणि त्यामुळेच नवनीत राणांचं गाडं फसलं आणि अशा पद्धतीने अमरावतीमध्ये नवनीत राणा यांचा पराभव झाला. यामध्ये आंबेडकरवादी विचारांचा सुद्धा खूप मोठा सहभाग राहिला, कारण संविधान बदलणार, 400 पार होणार, मग संविधान बदललं जाणार, या सगळ्या चर्चा ज्या होत्या त्या आंबेडकरवादी समाजाच्या लोकांना नेस्तानुभूत करणाऱ्या होत्या आणि त्यामुळेच या सगळ्यांनीच मिळून जो आहे तो नवनीत राणा यांचा गेम केला असल्याचं बोललं जात आहे.
आता या व्यतिरिक्त आतली माहिती तुमच्याकडे काही वेगळी आहे का, तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.